1992 मध्ये बाबरी मशीद पाडण्यात आली आणि तिथून खऱ्या अर्थानं देशातल्या राजकारणाला धार्मिक रंग चढत गेला. हिंदू मुस्लिम मंदिर मशीदपासून ते मंदिर वही बनाएंगे पर्यंत भारताचं राजकारण धर्माच्या हिरव्या आणि भगव्या रंगात नेहमीच घुसळत राहिलं. अजूनही हेच चित्र आपल्याला मधून मधून पाहायला मिळतंय. फक्त ठिकाण बदलतं, मुद्दा तोच असतो. मंदिर की मशीद, राम मंदिर असू देत, ज्ञानवापी असू देत किंवा नुकताच समोर आलेला संभलचा वाद, या सगळ्या विषयांचा सेंटर पॉइंट कुठला राहिला असेल तर तो आहे उत्तर प्रदेश. भारताच्या इतिहासाचा, संस्कृतीचा आणि धर्मनिरपेक्षतेचा मतितार्थ बिघडवू पाहणाऱ्या या गोष्टी आहेत, ज्यामुळे कायमच निष्पाप लोकांचा बळी गेलाय. धार्मिक भावनांना चिथवून भारताच्या युवा शक्तीचा कायमच ऱ्हास होत आलाय. आता सध्या उत्तर प्रदेशमधला जो संभलचा विषय तापत चाललाय त्यातही हेच झालंय. उत्तर प्रदेशमधल्या या संभलमध्ये अलीकडेच झालेल्या हिंसाचारात 4 जणांनी आपला जीव गमावलाय. प्रकरण कोर्टात गेलं, पण हा हिंसाचार नक्की कोणत्या कारणाने झाला? उत्तर प्रदेशातील संभल जिल्ह्यात खग्गूसराय भागातली गेली 46 वर्ष बंद असलेलं भस्मशंकर मंदिर पहिल्यांदा उघडलं गेलं, पण ते इतकी वर्ष बंद का होतं? शाही जामा मशिदीचा या मंदिराशी काही संबंध आहे का? या प्रश्नावर इतकं राजकारण का तापत चाललंय? जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. तर संभल हा उत्तर प्रदेशमध्ये असलेला एक जिल्हा. या जिल्ह्यात खग्गूसराय या भागात असलेल्या एका शिव मंदिराची ही गोष्ट. पण गोष्टीला महत्त्व येत आहे त्या मंदिरापासून 1 किलोमीटर लांब असलेल्या शाही जामा मशिदीमुळे. 1978 मध्ये पहिल्यांदा संभलमध्ये असलेल्या बनिया नावाच्या भागात त्यावेळी म्हणजेच 1978 मध्ये दंगल झाली होती. ती दंगल इतकी मोठी होती की त्यात तब्बल 184 जणांचा मृत्यू झाला होता. या घटनेचे गंभीर पडसाद उमटले आणि तिथलं शिवमंदिर कायमचं बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्याप्रमाणे ते कुलूप बंद देखील करण्यात आलं. पण अलीकडेच वीज चोरीच्या प्रकरणाचा तपास करण्यासाठी पोलीस तिथं गेले आणि त्यांना तिथं शिवलिंग असल्याचं लक्षात आलं. अधिक माहिती घेतल्यानंतर ते मंदिर 300 वर्ष जुनं होतं असं समोर आलंय, जे की गेल्या 46 वर्षांपासून बंद होतं. संभलमध्ये शिवलिंग सापडल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरत गेली. ती थेट उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री yodi adityanath यांच्यापर्यंत पोहोचली. त्यानंतर yodi adityanath यांनी विधानसभेत हा मुद्दा उचलून धरला आणि 1978 नंतर पहिल्यांदा संभलच्या शिवमंदिराचे दरवाजे उघडण्यात आले. मंदिर तर उघडलं गेलंच, पण सोबतच मंदिराच्या वादाची ती फाईल सुद्धा उघडण्यात आली. त्या फाईलमध्ये या घटनेचा संपूर्ण तपशील रेकॉर्ड आहे आणि तो हादरवणारा आहे. 29 मार्च 1978 या दिवशी संभलमध्ये मोठी दंगल उसळली होती. अनेक दिवस ही दंगल सुरूच राहिली. 184 जण यात दगावले होते. तर जे लोक यात सहभागी होते त्यातल्या जवळपास 169 जणांवर खटले दाखल करण्यात आले होते. पुढे त्या केसचं काय झालं हे सुद्धा त्या फाईलमध्येच लॉक झालं. पण आता yodi adityanath यांनी या विषयाला पुन्हा हात घातला आणि अनेक मुद्दे समोर यायला लागलेत. संभलमधल्या स्थानिक लोकांनी जी माहिती दिली त्यानुसार 1978च्या दंगलीत ज्यांच्यावर केस फाईल केली गेली होती त्यांना अजूनही न्याय मिळालेला नाहीये. आता ही फाईल पुन्हा ओपन झाली आहे म्हटल्यावर आरोपी नक्की कोण होते, कोण निर्दोष होते हे समोर येईलच. पण सध्या तरी संभलमध्ये नक्की काय चाललंय शिव मंदिराची नक्की स्टोरी काय आहे आणि यात शाही जामा मशीद का इन्व्हॉल्व्ह आहे ते पाहूयात. आता संभलच्या ज्या भागात हे मंदिर सापडलंय तिथं जवळपास 40 एक हिंदू कुटुंब राहत होती असं म्हटलं जात आहे. जवळच शाही जामा मशीद होती, त्या अर्थी मुस्लिम घरं देखील तिथं होती, पण मुस्लिम लोकसंख्या तुलनेने हिंदूंपेक्षा जास्त होती, म्हणजे साधारण 70% लोक मुस्लिम होते. 1976 मध्ये एक घटना तिथं घडली आणि त्या घटनेमुळे मोठी दंगल झाली. त्या घटनेनुसार संभलमधल्या शाही जामा मशिदीच्या एका मौलानाची तिथल्याच एका हिंदू व्यक्तीने हत्या केली होती. विषय संवेदनशील होता, त्यामुळे चिघळत गेला, हिंसाचार वाढत गेला. मुस्लिम लोकसंख्या जास्त असल्यानं हिंदू लोकांनी भीतीपोटी संभलमधून स्थलांतर करायला हळूहळू सुरुवात केली. काही दिवस शांतता राहिली, पण त्यानंतर पुन्हा एकदा 1978 मध्ये मोठी दंगल झाली. त्या दंगलीची सुरुवात झाली संभलमध्ये असलेल्या एकमेव डिग्री कॉलेजपासून. Mahatma Gandhi memorial degree college असं त्याचं नाव होतं. 10,000 रुपये देऊन त्या संस्थेच्या समितीचा आजीवन सदस्य होता येत होतं. तिथल्या एका ट्रक युनियनकडून 10,000चा चेक कॉलेजच्या नावाने पाठवण्यात आला, ज्याच्यावर नाव होतं शफी मंजर. शफीला त्या नियमानुसार कॉलेज समितीचा सदस्य होण्याची इच्छा होती, पण ना ट्रक युनियनने मान्यता दिली ना कॉलेजच्या प्रशासनाने. उपलब्ध माहितीनुसार शफीच्या मागणीला समर्थन देणाऱ्या अनेकांनी संभलमध्ये शफीला मारल्याची अफवा पसरवली. सोबतच जामा मशीद पाडली, तिथल्या इमामाची हत्या केली आणि या ट्रक युनियन आणि कॉलेजची समिती दोन्ही सामील आहेत अशा अफवांना लोक बळी पडले आणि तिथे भांडणाला सुरुवात झाली आणि या भांडणाचं रूपांतर दंगलीत झालं. पोलिसांनी कर्फ्यू लावला, पण तोपर्यंत अनेक लोक मारले गेले होते. आता 1-2 महिन्यांपूर्वी वीज चोरी आणि अतिक्रमणाची कारवाई करत असताना तिथं मंदिर असल्याची माहिती पुढे आली. संभलच्या जिल्हा प्रशासनानं कार्बन डेटिंगसाठी भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाला पत्र लिहिलंय. कार्बन डेटिंगमधून प्राचीन स्थळ नेमकं किती वर्ष जुनं आहे हे निश्चित करता येतं. सध्या तरी मंदिर सापडल्याचं लक्षात येताच तिथं भक्तांची गर्दी वाढत चालली आहे. त्यामुळे या मंदिराला आता 24 तास सुरक्षा व्यवस्था प्रदान करण्यात आली आहे. सीसीटीव्हीच्या माध्यमातून या परिसरावर नजर ठेवली जाते. मंदिरात पूजा देखील सुरू झाली असून परिसरातील अतिक्रमण हटवलं जात असल्याचं तिथल्या प्रशासनाचं म्हणणं आहे. भस्मशंकर आणि कार्तिक महादेव मंदिर अशा दोन्ही नावांनी ते मंदिर ओळखलं जात आहे. भस्मशिव मंदिराच्या परिसरात एक विहीर होती. त्या विहिरीतील पाण्यानं मंदिरात पूजा अर्चा व्हायची, पण मंदिर बंद असल्यानं तिथं अतिक्रमण वाढायला लागलं. अतिक्रमण विरोधी मोहीम राबवली गेली. त्यातच तिथं मंदिराचा काही ढाचाही सापडला. त्यात शिवलिंगासोबतच महादेव, गणपती, पार्वती अशा अनेक मूर्त्या सापडल्या. हे झालं शिवमंदिराचं प्रकरण. त्या मंदिरापासून 1 किलोमीटर लांब असलेल्या शाही जामा मशिदीत मागील महिन्यात कोर्टाच्या आदेशानुसार सर्वेक्षण करण्यात आलं. त्या सर्वेक्षणाच्या विरोधात हिंसाचार झाला होता. सर्वेक्षण करण्याचं कारण म्हणजे या जामा मशिदीमध्ये देखील हरिहर मंदिर असल्याचा दावा करण्यात आला होता. हे मंदिर बाबरच्या एका हिंदू बेग नावाच्या सेनापतीने पाडलं होतं आणि त्यावर ही जामा मशीद उभारली होती असा इतिहास सांगितला जातोय. त्यानंतर हे प्रकरण देखील सर्वोच्च न्यायालयात गेलं, पण संभलमध्ये जामा मशीद सर्वे करण्याच्या सत्र न्यायालयाच्या आदेशाला सर्वोच्च न्यायालयाने सध्या तरी स्थगिती दिली आहे आणि मशीद समितीची बाजू ऐकून घेतल्याशिवाय पुढची कार्यवाही होणार नाही असे सुप्रीम कोर्टाने आता म्हटलंय. त्यामुळे एक नवीन ट्विस्ट या संभलमधल्या केसमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय.
अतिक्रमणात सापडलेलं शिवमंदिर आणि जामा मशिदीमध्ये दावा केलं जाणारं हरिहर महादेव मंदिर हा मुद्दा आता युपीच्या विधानसभेत उचलून धरला जातोय. तिथल्या भाजपच्या नेत्यांनी संभलचं हे सत्य संपूर्ण देशासमोर आलं पाहिजे, 1978मध्ये झालेल्या दंगलीत जे लोक मारले गेले त्यांना न्याय मिळाला पाहिजे असं मत व्यक्त केले. कोणत्या परिस्थितीत तिथल्या हिंदूंना पलायन करावं लागलं हे देशाला समजलं पाहिजे. तिथल्या मोहल्ल्यामध्ये शिवमंदिर होतं याचा अर्थ तिथं हिंदू देखील नक्कीच असतील. तसंच काश्मीरी पंडितांची वेदना सर्व देशाने अनुभवली आहे, आता संभलच्या हिंदूची वेदना देखील सर्वांसमोर आली पाहिजे असं भाजपचे काही नेते बोलून दाखवतात. यावर आता योगी सरकार काय भूमिका घेतंय हे लवकरच कळेल. याविषयी तुम्हाला काय वाटतंय हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.